नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी दिली आहे. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना 3 मोठे महत्त्वपूर्ण लाभ दिले जाणार आहेत. 18 महिने महागाई भत्ता थकबाकी. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कोरोना काळातील 18 महिन्याचे रोखण्यात आलेले DA थकबाकीचा लाभ अनुदेय करण्याबाबत केंद्र सरकार अनुकूल असल्याचे सांगण्यात येत आहे. कारण याबाबत सद्यस्थितीत विविध न्यायालयात याचिका सुरू आहेत, त्यामुळे याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. वाढीव घरभाडे भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाप्रमाणे 50%पेक्षा अधिक DA वाढल्यास घरभाडे भत्तामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. त्यामुळे सध्या महागाईचा दर 50%पेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्त्यामध्ये देखील सुधारणा करण्याचा निर्णय येत्या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना जानेवारी 2025मध्ये DA वाढीचा निर्णय देखील येत्या केंद्रीय अर्थसंकल्पात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकाच्या एकूण DAमध्ये आणखी 3 ते 4% वाढ होईल. वरील 3 लाभ केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येणार आहे, ज्यामुळे एकूण वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.